नमस्कार मित्रांनो, सर्वांचा आवडता कार्यक्रम म्हणजेच Bigg Boss season five. Big बॉसमधील चर्चा सध्या व्हायरल होत आहेत. तर मित्रांनो, बिग बॉसच्या मेकरने एक निर्णय घेतला आहे आणि त्या निर्णयावरून प्रेक्षक बिग बॉस मराठीवर प्रचंड संतापले आहेत. या अगोदर होस्टिंगसाठी रितेश भाऊ जाणार आणि निलेश साबळे येणार म्हटल्यावर प्रेक्षक खूप संतापले होते, परंतु आता नवीन बातमी समोर आली आहे. मित्रांनो, बिग बॉस फाईव्ह मराठी हा सीझन अवघ्या काही दिवसातच संपणार आहे अशी माहिती मिळत आहे. म्हणजे सत्तर दिवसात बिग बॉस मराठी आपला कार्यक्रम गुंडाळणार आहे. बिग बॉस मराठी हा शंभर दिवसाचा खेळ असतो, मात्र पहिल्यांदाच बिग बॉस मराठी सत्तर दिवसात संपणार आहे. आणि यामागचं कारण असं सांगितलं जातं की या जागी बिग बॉस हिंदी येत असल्यामुळे. अशातच आता समोर आलेल्या माहितीनुसार बिग बॉसच्या घरातून एकूण पाच सदस्यापैकी तीन सदस्य सेफ झाले आहेत. यामध्ये वर्षा उसगावकर, जान्हवी आणि सूरज हे तिघेही सेफ झाले आहेत. मात्र अरबाज आणि निकी हे दोघेही डेंजर झोनमध्ये आहेत. बिग बॉसने या दोघांना डेंजर झोनमध्ये त्यांची जागा दाखवून दिली आहे. तर मित्रांनो, समोर आलेल्या प्रोमोमध्ये निकी अरबाजला मिठी मारून रडताना दिसत आहे आणि निकीच्या रडण्यावरून गोष्ट दिसत आहे की अरबाज पटेल हा बाहेर पडला आहे. तर मित्रांनो, बिग बॉसमधील सदस्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.